अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा चौदा जानेवारीला आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीला चुकूनही या रंगाची कपडे घालू नका. तर या सहा गोष्टींचा वापर देखील चुकूनही करू नका, अन्यथा तुम्ही केलेल्या दानाचं काहीही पुण्य, काहीही फळ तुम्हाला मिळणार नाही. तर कुठल्या रंगाचे कपडे घालायचे नाही, कुठल्या गोष्टींचा वापर करायचा नाही, तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मकर संक्रांती या दिवशी सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा उत्साह हा प बघा, मकर संक्रांत हा सण बघायला गेलं तर तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असा हा तीन दिवस हा सण चालत असतो. यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे घालायचे नाही, त्याचबरोबर कुठल्या वस्तू वापरायच्या नाही, तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे तो मकर संक्रांत. तर यंदा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला हा साजरा केला जाणार आहे. महिला या दिवशी सुगड पूजा करतात. सुगड यालाच खण किंवा बोळकं असं देखील म्हटलं जातं. तर याला या दिवशी पूजा केली जाते. त्यासोबत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. तिळगुळाचं बघा एकमेकांना देत असतात. तर पुरुष मंडळींसह मुलं या दिवशी आकाशात उंच रंगीबेरंगी पतंग उडवतात. अशा पद्धतीने हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या कपडे परिधान करणं शुभ मानलं जातं. पण काळ्या रंगासोबत इतर रंगांचे कपडे किंवा महिला साड्या नेसतात. तर यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत? तर बघा, चौदा जानेवारीला दोन हजार पंचवीस या दिवशी सूर्य सकाळी आठ वाजून पंचावन्न वाजता मकर राशीत संक्रमण करणार आहे. तर यंदा देवी ही पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार आहे. तर देवीचे वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे.
तर देवीने पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे, हातात गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे. देवीचं हे रूप यंदा कुमारी असं आहे. त्यामुळे यंदाचा मकर संक्रांतीमध्ये पिवळ्या रंगाची कपडे ही वर्ज्य करायचे आहे. त्याऐवजी म्हणजेच काय तर बघा, तुम्ही पिवळा रंग हा हा या दिवशी साडी परिधान करायची नाही. त्याऐवजी तुम्ही हिरवी, लाल, गुलाबी या कुठल्याही रंगाचा वापर तुम्ही करू शकता. अगदीच तुम्ही काळ्या रंगाचा देखील या दिवशी व साडी परिधान करू शकता. पण महिला मकर संक्रांतीला बघा काळ्या रंगाच्या साडीशिवाय तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये काळ्या रंगात हा वर्ज्य केला होता, परंतु यंदा पिवळा रंग हा वर्ज्य आहे. तर फक्त संक्रांतीच्या दिवशीच पिवळा रंग जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. त्याबरोबरच मग यंदा मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाचे कपड्यासोबतच देवीने केशराचा टिळा लावला असल्यानं केशरी रंगाचा टिळा देखील लावायचा नाही. त्याचसोबत जाईच्या फुलांचा गजरा किंवा जाईचं फूल केसात घालायचं नाही. मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालणं शुभ मानलं जातं. त्यासोबतच लाखेच्या बांगडीला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचबरोबर बांगड्यांच्या बघा काही नियम आहेत. तर बांगड्या भरताना एका हातात एक एका हातात एक बांगडी जास्त घातली जाते. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना महत्त्व आहे. त्यामुळे यंदा तुम्ही बघा न याआधी देखील लाखेची बांगडी घातली नसेल तरी देखील लाखेची बांगडी यंदा एक एक का होईना परंतु आवर्जून घालावी. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना देखील जेवढ्या हिरव्या बांगड्यांना महत्त्व आहे तितकंच लाखेच्या बांगडीला देखील आहे. त्यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यावं, त्याचबरोबर पूजा करावी, पूजा साधना आराधना करावी, याला देखील खूप महत्त्व आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.